दहा. या प्रयोगाचा उद्देश बहिर्गोल भिंगाचे नाभीय अंतर काढणे असा आहे. यासाठी बहिर्गोल भिंग, भिंगाचे स्टँड, मीटर पट्टी, स्टँडसह पडदा लागेल. बहिर्गोल भिंग मध्ये जाड आणि वरच्या व खालच्या बाजूला पातळ असते. हे अभिसारी भिंग आहे. जेव्हा समांतर किरण भिंगावर पडतात तेव्हा प्रत्येक किरण संबंधित आपत्ती कोनाप्रमाणे अपवर्तित होतो. सर्वात बाहेरचा किरण सर्वात जास्त अपवर्तित होतो. पृष्ठभागाला लंब असणारा किरण जसाच्या तसा जातो. हे अपवर्तित किरण भिंगाच्या दुसऱ्या बाजूला एका बिंदूत एकत्र येतात. या बिंदूला मुख्य नाभी म्हणतात. मुख्य नाभी व प्रकाशीय केंद्र यामधील अंतराला त्या भिंगाचे नाभीय अंतर असे म्हणतात. भिंगाला असे ठेवा की ज्यामुळे अमर्याद अंतरावरचे किरण भिंगावर पडतील. दूरवरच्या वस्तूची स्पष्ट प्रतिमा दिसेल अशा रीतीने पडद्याची जागा जुळवून घ्या. ही वास्तव प्रतिमा असते, ती उलटी असते आणि ती पडद्यावर प्रक्षेपित करता येते. स्पष्ट प्रतिमा मिळाल्यावर प्रकाशीय केंद्र आणि पडदा यांमधील अंतर मोजले, म्हणजेच नाभीय अंतर मोजले. वेगवेगळ्या वस्तूंसाठी हीच कृती पुन्हा केली. या सर्व निरीक्षणांची सरासरी काढली. त्यावरून नाभीय अंतर म्हणजे काय हे समजेल. हीच कृती अजून दोन वेळा केली. आता भिंगाचा दुसरा पृष्ठभाग वस्तूकडे व पहिला पृष्ठभाग पडद्याकडे करून वरील कृती पुन्हा केली.